नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पेसा भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट लोकमत न्यूजपेपरमध्ये पाहावयास भेटत आहे. pesa bharti संदर्भाची सद्यस्थिती काय आहे त्यावरती या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं लेख किंवा सरकारचं लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी लोकमत न्यूजपेपरने केलेलं आहे. पहा, सद्यस्थिती तेरा जिल्ह्याच्या पेसा क्षेत्रातील सात हजार सहाशे नव्याण्णव पदे अजूनही रिक्त आहेत. नियुक्ती संदर्भाचे आदेश लटकले, सतरा संवर्गांमधील पदभरतीला वेळ मिळेना. विद्यार्थी मित्रांनो, जे काही सुप्रीम कोर्टमध्ये pesa bharti संदर्भात प्रकरण प्रलंबित आहे, येत्या काही दिवसांमध्ये त्या रिगार्डिंग सुप्रीम कोर्टमध्ये सुनावणी पार पडणार आहे. जशी काही अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी नक्कीच शेअर करणार आहे. परंतु आता जी काही सद्यस्थिती आहे ते आपण जाणून घेऊया. पहा, अमरावती जिल्ह्याअंतर्गत या ठिकाणी ही अपडेट किंवा लोकमत पेपरमध्ये ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली होती. राज्यातील पेसा क्षेत्रातील तेरा जिल्ह्यात सतरा संवर्गातील एकूण सात हजार सहाशे नव्याण्णव पदे रिक्त असून त्यात तीन हजार तीनशे नव्वद अंतिम शिफारस प्राप्त उमेदवार आहेत. अंतिम निवड होऊनही आदिवासी उमेदवारांना अजूनही नियुक्तीचे आदेश मिळालेले नाहीत. त्यामुळे आदिवासी समाजात असंतोष दिसून येत आहे. पेसा भरतीचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन सकारात्मक आहे. पेसा क्षेत्रातील बेरोजगार आदिवासी उमेदवारांना पंधरा सप्टेंबरपर्यंत नियुक्तीचे आदेश देण्यात येईल अशी ग्वाही खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे झालेल्या बैठकीत शिष्टमंडळाला दिली होती. यावर शिष्टमंडळानेही शासनाला सकारात्मक प्रतिसाद देत एक ऑगस्टपासून नाशिक व इतरही आदिवासी बहुल जिल्ह्यात सुरू असलेले उपोषण मागे घेतले होते. परंतु अद्यापही अंतिम शिफारस झालेल्या उमेदवारांना नियुक्तीचे आदेश मिळालेले नाहीत. त्यामुळे अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या भरती संबंधात या ठिकाणी लोकसंख्येच्या प्रमाणात दा शंभर टक्के, पन्नास टक्के आणि पंचवीस टक्के आरक्षित असलेली पदे अद्यापही रिक्त आहेत. सामाजिक विकास प्रबोधिनी व बिगर आदिवासी संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञा याचिका तीन सॉरी तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी दाखल केली आहे. शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आणि महसूल व वन विभागाने सतरा ऑक्टोबर रोजी पत्र काढून अनु अनुसूचित क्षेत्रातील संपूर्ण भरती प्रक्रिया थांबवली आहे. मात्र बिगर आदिवासी उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून नियुक्ती देण्यात देण्यात आलेले आहेत. त्यानुसार त्यातून केवळ आदिवासी उमेदवारांना वगळण्यात आलेलं आहे. बिगर आदिवासींना नियुक्ती देताना न्यायालयाची कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही, हे विशेष आहे. तर पहा, जी काही नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहे बिगर पेसा क्षेत्रातील उमेदवारांना, त्या संदर्भातही न्यायालयाकडून काही परवानगी न घेता या ठिकाणी जे आदेश आहे ते देण्यात आलेले आहेत. त्यानुसार पहा, सर्वोच्च न्यायालयाची संमती न घेता होणाऱ्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून बिगर आदिवासींना नेमणुका दिलेल्या आहेत, मग आदिवासींना नेमणुका देण्यास स्थगिती का, असाही या ठिकाणी प्रश्नचिन्ह उद्भवला आहे. ठीक आहे, तर त्यांनाही न्यायालयाच्या अधि निर्णयाच्या अधीनस्थ राहून नियुक्तीचे आदेश द्यावेत. सहा सप्टेंबरला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव यांना निवेदन दिले देण्यात आलेले आहे. ॲडव्होकेट प्रमोद घोडाम, संस्थापक अध्यक्ष ट्रायबल फोरम यांच्यामार्फत या ठिकाणी जे निवेदन आहे ते देण्यात आलेले आहे. एक वर्ष झालेले आहे, अजूनही या सुनावणीला अजूनही सुप्रीम कोर्टकडून याकडे किंवा नि फायनल जजमेंट किंवा निर्णय जे आहे ते आलेले नाही. सर्वोच्च न्यायालयात तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या सुनावणीस येत्या काही दिवसात एक वर्ष पूर्ण होत आहे. न्यायालयात तारीख पे तारीख चालू आहे, पण सुनावणी झालेली नाही. त्यामुळे पेसा क्षेत्रातील आदिवासी उमेदवारांची अंतिम शिफारस होऊनही नियुक्तीचे आदेश ते वंचित आहेत. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, फायनल तुमची नियुक्तीच्या आदेशापासून जे काही ज्यांची उमेदवारांची शिफारस झालेली आहे ते अजूनही नियुक्तीपासून वंचित आहेत. ठीक आहे, तर पहा, शासकीय योजना कोलमडल्या आहेत, त्यामुळे राज्यातील तेरा जिल्हे आदिवासी बहुल आहेत आणि सतरा संवर्गातील भरती प्रक्रिया रखडलेली असल्यामुळे आदिवासी बहुल जिल्ह्यात लसीकरण, माता आरोग्य, बालकांचे आरोग्य, कुपोषण, बालमृत्यू प्रमाण, प्राथमिक शिक्षण आदी बाबींशी संबंधित शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यामध्ये अडचणी निर्माण झालेल्या असून शासकीय योजना कोलमडल्या आहेत. तर लवकरात लवकर शासनाने याकडे लक्ष घालावं आणि जे काही पेसा भरती संदर्भात उमेदवार आहेत त्यांना लवकरात लवकर न्याय देण्याचं काम या ठिकाणी करायला हवं. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो पहा, जे काही अपडेट येणार आहे सुप्रीम कोर्टकडून दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सुनावणी पार पडणार आहे. जशी तारीख आता उद्याच या ठिकाणी सुनावणी पार पडणार आहे, जसे अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेल. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि माहिती आवडली असेल किंवा समजले असेल तर लाईक जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.